नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भैरव, तुमचं सहर्ष स्वागत आहे SARVODAYA ACADEMYच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर आणि तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या सुरू असणाऱ्या डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिससाठी. बघा, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये 2025 पासून राज्यसेवा UPSC ला फॉलो करणार आहे, म्हणजे प्रिलिमिनरी एक्झाम्स MCQ type मध्ये असेल आणि मेन्स म्हणजे मुख्य परीक्षा लेखी स्वरूपात असणार आहे, जसा की UPSC चा पॅटर्न आहे. तर त्याच अनुषंगाने त्याच मुख्य परीक्षेला धरून आपण विद्यार्थी मित्रांना मदत व्हावी या अनुषंगाने आपण ही डेली आन्सर्स रायटिंगची सिरीज सुरू करत आहोत. आपण Geography या विषयाचे काही महत्त्वाचे पॉइंट्स आणि त्याच्यावरती क्वेश्चन कशा स्वरूपाने विचारले जातील आणि आपण आन्सर कशा स्वरूपामध्ये आयडियल आन्सर वाटलं पाहिजे याच्यावरती आपण डिटेल्समध्ये चर्चा करत असतो. बघा, आजचा प्रश्न आपला Geographyचा क्वेश्चन क्रमांक 6 असणार आहे. बघूया तर आपण प्रश्नाकडे जाऊया वेळ न घालवता. प्रश्न तुमच्या समोर स्क्रीनवर आहे. प्रश्न विचारलाय ट्रोपोस्फिअर. ओके, बघा, ट्रोपोस्फिअर हा एक अतिशय महत्वाचा वातावरणीय स्तर आहे जो हवामान प्रक्रिया निर्धारित करतो. कसे असे विचारले. ट्रोपोस्फिअर म्हणा किंवा तुम्ही डिरेक्टली तपांबर, आपलं मराठी मीडियमसाठी एकदम तपांबर, तपांबर. ओके, वातावरणातील स्तराशी निगडीत हा मुद्दा असणार आहे. म्हणजे ट्रोपोस्फिअर बद्दल लिहायचं आहे आणि ज्या वातावरणीय घटना आहेत त्या घटना याच्यामध्ये कशा स्वरूपामध्ये घडतात त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, Geographyला जर तुम्ही व्यवस्थित रीड केला असेल Geography विषय जर स्टेट बोर्ड मध्येच, तर तुम्हाला याचं सुद्धा प्रश्नाचं उत्तर डिटेल्स मध्ये स्टेट बोर्ड मध्ये मिळू शकतं. इव्हन NCERT मध्ये तुम्हाला याचा आन्सर सुद्धा NCERT मध्ये सुद्धा मिळू शकणार आहे. बघा, एकंदरीत या प्रश्नाचा लोकस काय रे, एकंदरीत आहे वातावरण आणि वातावरणाची रचना कशी असणार आहे, बरोबर आहे का, कशा स्वरूपाचं काय स्ट्रक्चर असणार आहे याच्यावरती आहे. परंतु मेन फोकस कशाचा आहे, मेन फोकस कशावर लिहायचं आपल्याला, तपांबर किंवा ट्रोपोस्फिअर वरती आपला एक्झॅक्ट फोकस असणार आहे आणि ट्रोपोस्फिअर कशा स्वरूपाने आपला भूमिका पार पाडतं याच्यावरती आपल्याला कमेंट्स करायचे आहेत. आता ट्रोपोस्फिअर म्हटल्यावर लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे, भूपृष्ठापासून, जमिनीच्या पृष्ठभागापासून अप्रॉक्सिमेटली 10 to 18 किलोमीटरचा किंवा अप्रॉक्सिमेटली ॲव्हरेज जर पाहिलं तर 13 किलोमीटरचा सरासरी जाडीचा किंवा किलोमीटरचा असणारा हा पट्टा आहे भूमीलगतचा, पृष्ठभाग, पृथ्वीच्या पृष्ठभागालगतचा, बरोबर का. आता या प्रश्नाचं उत्तर देताना तुमचा दृष्टिकोन काय असला पाहिजे, इंट्रो मध्ये तुम्ही काय लिहिलं पाहिजे, मेन बॉडीमध्ये तुम्ही काय लिहिलं पाहिजे आणि कन्क्लुजन मध्ये म्हणजे निष्कर्षामध्ये तुम्ही काय एंड कसा करणार आहात प्रश्नाचा, याच्यावरती चर्चा करायची. जर तुम्ही हा जर मुद्दा तुम्हाला व्यवस्थित तुम्ही वाचण्यात आला असेल तर तुम्हाला इंट्रो मध्ये काय लिहायचं आहे, तर वातावरण आणि वातावरणाची संरचनेबद्दल काही कमेंट्स करायचे आहेत आणि त्याच्यामधील हा जो तपांबराचा ट्रोपोस्फिअरचा स्तर आहे त्याचे महत्वाचे मुद्दे किंवा त्याचं महत्व आपल्याला पटवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मेन बॉडीमध्ये लिहिताना हा जो ट्रोपोस्फिअरची लेअर आहे, स्तर आहे, त्याचं वातावरणातील काय नेमकं महत्व आहे याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे किंवा उदाहरणासह आपल्याला त्याचे मुद्दे स्पष्ट करायचे आहेत. बघूया. आणि फायनली काय लिहिणार, या ज्या पृथ्वीवरील हवामानीय घटना असतील आणि हा आपला ट्रोपोस्फिअरचा स्तर असेल. या दोघांचं इंटररिलेशन सांगून आपल्याला आपलं उत्तर संपवायचं आहे. हा मुद्दा तुमच्या क्लिअर असेल. म्हणजे इंट्रो, मेन बॉडी, कन्क्लुजन अशा स्वरूपामध्ये. आता इंट्रोमध्ये तुम्ही काय लिहाल तर बघा, इंट्रोमध्ये तुम्ही डिरेक्टली तपांबर, ट्रोपोस्फिअर सोप्या भाषेत समजेल अशा भाषेत, जेणेकरून अँसर चेक करणाऱ्याला लगेच कळालं पाहिजे की तुम्हाला काय मांडायचंय. उगाचच पॅराग्राफमध्ये उत्तर लिहू नका, उत्तर मुद्दे सुद्धा लिहा, हायलाइट करा, पॉइंट्स करा. फॉर एक्झाम्पल काय लिहिणार, ट्रोपोस्फिअर काय दिलंय, अंदाजे 8 ते 15 किलोमीटर उंचीचा विस्तारलेला स्तर आहे आणि तो कसा आहे, वातावरणाचा सर्वात खालचा स्तर, थर म्हणा किंवा स्तर, संपलं. एवढं जरी लिहिलं तर पुष्कळ आहे इंट्रो मध्ये. पुढे बघा, हवामान प्रक्रिया. आता तापमान असेल, पर्जन्य, वारा, इतर हवामान विषयक ज्या घडामोडी असतील, परिस्थिती असतील, घटना असतील, या सगळ्या घटना तुम्हाला या थरात घडत असताना पाहायला मिळणार आहेत. बघा, हवामान आणि सर्व बदल या थरातच तुम्हाला होताना पाहायला मिळतील. म्हणजे किती रे अप्रॉक्सिमेटली जमिनीपासून किंवा पृथ्वीपासून किती किलोमीटर, जास्तीत जास्त 15 ते 16 किलोमीटर किंवा अप्रॉक्सिमेटली 13 किलोमीटरच्या अंतरापर्यंतच हे पर्जन्य, तापमान ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. म्हणजे ज्या घटना घडतात, पाऊस पडत असेल, ढग असेल, ढगांची निर्मिती असेल, हे सगळे घटक तुम्हाला याच स्तरामध्ये पाहायला मिळणार आहेत. पुढे बघूया आता कशा स्वरूपामध्ये ते आपल्याला लिहायचं. फॉर एक्झाम्पल, कोणत्या हवामान प्रक्रिया निर्धारित करणारे ट्रोपोस्फिअरचे घटक आहेत ते आपल्याला लिहायचे, म्हणजे तपांबरातले, सॉरी. आता बघा, पहिला मुद्दा आहे ते टेम्परेचर ग्रेडियंट. आता याचा इम्पॅक्ट काय आहे बघा, याचं डायग्राम काढून जर दाखवायची झाली तर ही पृथ्वी आहे, भूपृष्ठ, भूपृष्ठापासून अप्रॉक्सिमेटली या अंतरावरती जर ध्रुवावरती तुम्ही असाल, पोलवरती असाल, मी तर ध्रुव लिहितो, ध्रुवावर तर असेल तर 8 किलोमीटर त्याचं काय डिस्टन्स आहे. आणि जर ते विषुववृत्तावर तुम्ही आलात तर विषुववृत्तावर तुम्हाला 18 किलोमीटर डिस्टन्स पृथ्वीपासून दिसेल. म्हणजे याची सरासरी आपण किती पकडतो, सरासरी याची पकडणार आहे सरासरी 13 किलोमीटर भूपृष्ठापासून या ट्रोपोस्फिअरची किंवा तपांबराची ही असणार. बघ इथे मी लिहितो पृथ्वी, ओके, तपांबर, बघा ट्रोपोस्फिअर. आता याच्यामध्ये जसं तुम्ही जमिनीपासून किंवा भूपृष्ठापासून वर जाणार आहात तस तसं तुमचं टेम्परेचर कसं होणार आहे, टेम्परेचर म्हणजे तापमान डिक्रीज होणार आहे. हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्यायचा, याच्यामध्ये डिक्रीज होणार आहे. हा एवढाच लेअर, या लेअरचं महत्व काय आहे हवामानीय दृष्ट्या, वातावरणाच्या दृष्टीनं, हे मुद्दे आपल्याला चर्चा करायचे. बघा, तर येतो तापमान ग्रेडियंट. जसं तुम्ही उंचीवर जाल तस तसं काय होणार आहे, तुमच्या टेम्परेचर डिक्रीज होणार आहे, वातावरण थंड थंड होत जाणार आहे. म्हणजेच याला काय म्हणतात, decrease in temperature, so it is called as a lapse rate. याला काय म्हणायचं, लॅप्स रेट म्हणायचं. म्हणजेच काय, हा जो ग्रेडियंट आहे हा ग्रेडियंट काय करतो तर ढग निर्मितीसाठी तापमान म्हणजे टेम्परेचर जे डिक्रीज होतंय, खाली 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 येतंय, थंड होतंय, याला काय म्हणतात, याच्यामुळे काय होतं, याला काय म्हणतात म्हणण्यापेक्षा याचा इम्पॅक्ट काय होतो, ढग निर्मिती होते आणि पर्जन्यवृष्टी होते. बघा एवढं तुमच्या उदाहरणामध्ये जरी आलं तरी तुमच्या म्हणजे चेक करणाऱ्याला असं वाटतं की तुम्हाला सगळे त्याचे मुद्दे माहित असणार आहेत. पुढे बघा उदाहरणात काय बघा, कम्युलोनिंबस ढगाचा विकास. हे काय आहेत रे, हे वादळ निर्माण करणारे ढग आहेत. म्हणजे विजा असतील, वादळ असतील, सर्व प्रकारच्या ज्या वातावरणीय घटना आपण अनुभवतोय, ओके, कधी कधी आपण त्याला काय म्हणतो रे, त्याला आपण नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा म्हणू शकतो. मोठमोठी वादळ, ढगफुटी असेल, पर्जन्य असेल, ह्या सगळे घटक, विजा असतील, सगळे घटक तुम्हाला याच वातावरणाच्या लेअरमध्ये पाहायला मिळणार. त्यातली पर्जन्यवृष्टी असेल किंवा क्युम्युलोनिंबस नावाचा ढगाचा विकास असेल की जे वादळ निर्माण करतात, हे कशाचा इम्पॅक्ट आहे, टेम्परेचर ग्रॅडियंटचा. कारण की या ट्रोपोस्फिअरच्या लेअरमध्ये जसजसं तुम्ही उंचीवर जाल तसं तसं तापमान डिक्रीज डिक्रीज होणार आहे. हा मुद्दा याच्यातला महत्वाचा आहे. जर तुम्हाला त्याच्याबद्दल अजून माहिती असेल की किती किलोमीटरला टेम्परेचर डिक्रीज होतं, कसं डिक्रीज होतं, हे सुद्धा तुम्ही लिहू शकता, किती किलोमीटरला डिक्रीज होतं ते, बरोबर का. पुढे काय लिहायचं, पाण्याची वाफ आणि ढगांची निर्मिती. म्हणजे या लेअरमध्ये पृथ्वीवरील बहुतांश पाण्याची वाफ साठवली गेलेली असते की जी पुढे कालांतराने काय होतं, त्याचा ढगाची निर्मिती करतात. ओके, ढगांची निर्मिती करतात आणि पर्जन्यवृष्टीसाठी ते आवश्यक असतात. हे पण आपल्याला माहिती आहे. ही वाढणारी हवा थंड होते, म्हणजे जशी हवा वाढत जाईल म्हणजे हे कशी ढगांची निर्मिती होईल, ते पुढे पुढे जाऊन काही थंड होणार आहेत, त्यांचं घनीभवन होणार आहे, कंडेन्सेशन होणार आहे आणि पुढे जाऊन त्याचं बघा, पुढे जाऊन त्याचं काय होणार आहे, पर्जन्यवृष्टी होणार आहे. आणि कालांतराने काय दिले पुढे त्यांनी, हे जे अप्रकट किंवा उष्णता सोडते, अप्रकट लॅटेंट हीट, याच्यामध्ये ही जी ढग निर्मिती आहे पुढे जाऊन काय होतं, इथली हवा थंड होते, कंडेन्सेशन होतं आणि त्यांचे ढग निर्माण होतात. आणि हे काय करतायत रे, लॅटेंट हीट. लॅटेंट हीट म्हणजे काय, न दर्शवणारी हीट शोषली जाते, दाखवली जात नाही, परंतु ते काय करतायत, हीट ॲब्सॉर्ब करण्याचं काम करतायत. त्यामुळे काय होतं, ऑटोमॅटिकली हवामानाच्या पॅटर्नवरती परिणाम होतो. हा मुद्दा तुम्हाला याच्यामध्ये लिहायचा आहे. आता लॅटेंट हीट बद्दल सांगायचं झालं की जसं की तुम्ही बर्फाला उष्णता देत असताना तो वितळतो, बरोबर का, त्याचं पाण्यात रूपांतर व्हायला लागतं. परंतु एक स्टेज पर्यंत असं आहे की तुम्ही बर्फाला म्हणजे बर्फाचं टेम्परेचर जरी चेक केलं तरी तो तुम्हाला उष्ण जाणवणार नाही, पण तो वितळतो. हे जे त्याची उष्णता ग्रहण करण्याची क्षमता जी आहे त्याला आपण लॅटेंट हीट म्हणतो किंवा त्याला आपण अप्रकट उष्णता म्हणतो. हा मुद्दा लक्षात असला पाहिजे. उदाहरणार्थ बघा, उदाहरणाला स्ट्रॅटस ढगांची निर्मिती, ज्यामुळे काय होतो, रिमझिम पाऊस, पावसाच्या रिमझिम सरी म्हणतो ना, त्या रिमझिम प्रकारचा किंवा हलका पाऊस पडतो. हे तुम्ही मुद्दा लिहायचा. याच्यामध्ये हा जो मुद्दा मी मांडलाय हा तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे, पाण्याची वाफ आणि ढग निर्मिती. Okay, due to condensation their latent heat absorb करण्याची कॅपॅसिटी इन्क्रीज होते. So it impact on what, क्लायमॅट म्हणजे हवामानाचा पॅटर्न, क्लायमॅट पॅटर्न चेंज होण्यावर त्याचा इम्पॅक्ट होतो. बरं का. पुढे वाऱ्याचे पॅटर्न, जसं या ट्रोपोस्फिअर मध्ये बघा या जे जागतिक वाऱ्याचे पॅटर्न आहेत सगळे पॅटर्न याच लेअरमध्ये तुम्हाला आढळणार आहेत. फॉर एक्झाम्पल ट्रेड विंड असेल, वेस्टर्लीज असेल, ध्रुवीय इस्टर्लीज असतील, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे वाऱ्यांचे पॅटर्न आहेत. हे वाऱ्याचे पॅटर्न कशामुळे येतात तर वातावरणातील हवेचे जे दाबाचे पट्टे आहेत ते दाबाचे पट्टे तुम्हाला हवेच्या कोणत्या दिशेनं वहन होतं हे दर्शवण्यासाठी किंवा हे कारणीभूत ठरणारे घटक आहेत. आणि हे कोणामुळे कुठं असतात अस्तित्वात, ह्या ट्रोपोस्फिअरच्या लेअरमध्ये. हे मुद्दा तुम्ही लक्षात घेणं अनिवार्य आहे. म्हणजे हे जे पॅटर्न आहेत वाऱ्याच्या वहनाचे पॅटर्न विंडचे, ते पॅटर्न उष्णता आणि आर्द्रता यांची वितरित करतात. आणि काय होतं त्यामुळं प्रादेशिक हवामान आणि हवामान घटकांवर किंवा घटनांवर याचा परिणाम होत असतो. हे सगळं तुम्ही मुद्दा लक्षात घ्यायचा. फॉर एक्झाम्पल भारतीय मान्सून हा सुद्धा एक प्रकारचा वाऱ्याचा पॅटर्नच आहे की जो मोसमी वाऱ्याच्या विपरीत चालतो. हा लक्षात तुम्ही घेण्याचा मुद्दा महत्वाचा आहे. ओके, हा कसा असतो काय असतो हे तुम्ही ज्यावेळेस स्टडी कराल त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणारच आहे. फक्त आपण आज सिरीजमध्ये काय बघतोय तर फक्त कसा स्वरूपामध्ये आपला आन्सर असलं पाहिजे याच्यावरती आपण चर्चा करतोय. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्याला प्रश्नाचं उत्तराचं डिस्कशन झालं पाहिजे. हे सगळे घटक आपण वेगळ्या सिरीजमध्ये, डिफरंट सिरीजमध्ये सगळे छोटे छोटे घटक जे महत्वाचे ते सगळे घटक आपण इलॅबोरेट करून घेणार आहोत. पुढे बघूया आता हवामान फ्रंट आणि प्रणाली. आता याच्यामध्ये काय आहे बघा, हे जे ट्रोपोस्फिअर आहे या ट्रोपोस्फिअर मध्ये हवामान फ्रंटचे सुद्धा स्थान आहे. म्हणजेच काय, येथे भिन्न तापमान आणि आर्द्रता पातळी असणारे हवेचे प्रवाह एकत्र येतात, म्हणून त्याला काय म्हणतात, हवामान फ्रंट म्हणतो, क्लायमेट फ्रंट म्हणतात त्याला ऍक्च्युली. बरोबर आहे का. हे काय असतात, जिथे वेगवेगळ्या तापमानाचे आणि आर्द्रता असणारे हवेचे प्रवाह एकत्र येतात आणि काय होतं या प्रवाहांचं परस्परांसोबत काय होतं रे, अभिसरण होऊन चक्रीवादळ तयार होतात आणि प्रतिचक्रवात सुद्धा निर्माण होतो. यामुळे सुद्धा हवामान प्रणालींचा, वेगवेगळ्या हवामान प्रणालींचा विकास होऊ शकतो. पुढे बघा, उदाहरणार्थ थंड हवा प्रवाह किंवा हवामान फ्रंटची निर्मिती, ज्यामुळे काय होतं, मुसळधार पाऊस किंवा मुसळधार पर्जन्यवृष्टी होते. सोबतच ढगांचा गडगडाट जो म्हणतो तो गडगडाट म्हणजे हे जे हवेचे वेगवेगळे प्रवाह आहेत त्या प्रवाहांच्या अभिसरणामुळे निर्माण होणारी ही घटना आहे. मुद्दा क्लिअर असेल. म्हणजे एकंदरीत आपण जेवढे घटक अभ्यासले हे सगळे घटकांमध्ये आपण लिहू शकतो. हा जे वातावरणातला सगळ्यात महत्वाचा स्तर असून त्याच्या तापमान ग्रेडियंट असेल, पाण्याची बाष्पग्रहण करण्याची कॅपॅसिटी असेल, सोबत वाऱ्याचे काही पॅटर्न असतील, हवेचे पॅटर्न असतील, सोबत हवामानाच्या वेगवेगळ्या घटना असतील आणि प्रणाली असतील, त्यांच्या निर्मितीमुळे हवामान प्रक्रिया निर्धारित होते. म्हणजे जे क्लायमेट सध्या आपण पृथ्वीवर अनुभवतोय अनुभवतोय ते अनुभवण्यासाठी सगळ्यात महत्वाचा रोल प्ले कोण करतोय तर हे तपांबर करतोय किंवा वातावरणातील हा सर्वात खालचा स्तर ट्रोपोस्फिअर करतोय, हे तुम्ही नमूद करणं अनिवार्य आहे. आणि सोबत हे घटक पृथ्वीच्या पृष्ठभागावर अनुभवलेल्या हवामानाच्या विविध श्रेणी तयार करण्यासाठी म्हणजे सुसंगत आहेत किंवा हेल्पफुल आहेत. अशा प्रकारे तुम्ही आन्सर लिहून मुद्दा तुमचा उत्तराची सांगता करू शकता. इथपर्यंत या प्रश्नाच्या अपेक्षेनुसार आपण सर्व घटक या उत्तरामध्ये लिहिलेले आहेत. बघा अजून कोणते घटक तुम्हाला वाटते की या प्रश्नामध्ये किंवा या उत्तरामध्ये ऍड केले गेले पाहिजेत, तुम्ही मला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. बघा अशाच स्वरूपामध्ये आपण ही सिरीज रन करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कशा प्रकारे आन्सर रायटिंग केली गेली पाहिजे, आयडियल आन्सर्स कसे लिहिले गेले पाहिजेत हे तुम्हाला नक्कीच मदतपूर्वक ठरणार किंवा हेल्पफुल ठरणार आहेत. बघा सिरीज कशी वाटते, प्रश्न कसे वाटतात, मला आवर्जून तुमच्या कमेंट्स सांगा मला, जेणेकरून मला अजून त्याच्यामध्ये काही चेंजेस करता येतील का, त्याच्यामध्ये अजून काय ऍड करता येईल का, हे माझ्या लक्षात येऊन जाईल. सिरीज कशी वाटली आवर्जून कमेंट करा आणि पुन्हा SARVODAYA ACADEMYच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. पुन्हा भेटू पुढच्या क्वेश्चन सोबत. Thank you so much.